सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, आम्हाला फक्त मला तरी वाटते की आम्हाला एक एका घंट्याची सवलत द्या, आम्ही सुद्धा त्या पहलगामला त्या काश्मीरला येतो, आम्ही काही कमी नाहीत. आणि त्यांना तशाला तसं उत्तर देऊन, अरे काय लावलाय, अरे हिंदुस्थानातली जर जनता ना तर ते पाकिस्तान वाहून जाईल, ध्यानात ठेवा. त्या ठिकाणी त्यांनी स्वतः त्यांची वैयक्तिक जमीन विकली आणि त्या ठिकाणी आतंकवादी घडवले. काश्मीरमध्ये राहणारा या भारत देशामध्ये राहतो, या हिंदुस्थानाचं खातो, आणि जर गुण तुम्हाला सांगतो पाकिस्तानची जर गात असेल तर मला वाटतं अशा लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. सन्माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहाला माझी हात जोडून विनंती आहे की पाकिस्तान नंतर पण या हिंदुस्थानामध्ये राहून जे आपल्या हिंदूवरती जे अत्याचार लोक करतायत, हे आतंकवादी करतायत, हे घडवतायत, या लोकांना आधी तुम्हाला सांगतो की आपल्या भारत देशाच्या बाहेर काढून त्यांच्यावर गोळ्या घालावे, ही आमची प्रथम या ठिकाणी मागणी आहे. कैलवानी प्रयत्न तुम्हाला सांगतो की काल माझे त्या ठिकाणी जी बहीण की माझ्या नवऱ्याला तुम्ही मारलंय, मला तुम्ही मारा, आणि ते म्हणतायत की तुला नरेंद्र मोदीला मारायला सांग. एक बच्चू छोटा दोन वर्षाचा मुलगा त्याच्या समोर तुम्हाला सांगतो की त्यांनी त्याच्या वडिलाला गोळ्या घातल्यात. म्हणजे हे पाप मला वाटतं की यांचा घडा भरलेला आहे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा यांना सांगण्याची आवश्यकता नाही. हे मला तरी वाटतंय की जशाला तसं उत्तर त्या काश्मीरमध्ये जाऊन तुम्हाला सांगतो, काश्मीरमधले जे काही आतंकवादी आहेत आपले, त्यांना त्यांची जागा दाखवून भर रस्त्यामध्ये त्यांना गोळ्या घालून त्यांची हत्या केली पाहिजे. आणि पाकिस्तान तर तुम्हाला सांगतो आता त्याच्यातले काही काश्मीरचे मला वाटते काही नाही आतंकवादी म्हणजे दिन दवड्या रस्त्यावर काल काय म्हणले ते की बांगलादेश के पच्चीस करोड मुसलमान, हिंदुस्तान के पच्चीस करोड़ मुसलमान और पाकिस्तान के पच्चीस करोड़ मुसलमान हम घुस जाएंगे हिंदुस्तान में और हिंदुस्तान मिटा देंगे. अशा लोकांना या या लोकांना तुमच्या माहितीसाठी मला तरी वाटतंय की ज्या टीव्हीच्या कट्ट्यावर तुम्ही बोलताय यांना त्याच ठिकाणी सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, आम्हाला फक्त मला तरी वाटतंय की आम्हाला एक एका घंट्याची सवलत द्या, आम्ही सुद्धा त्या पहलगामला त्या काश्मीरला येतो, आम्ही काही कमी नाहीत. आणि त्यांना तशाला तसं उत्तर देऊन, अरे काय लावलाय, अरे हिंदुस्थानातली जर जनता ना तर ते पाकिस्तान वाहून जाईल, ध्यानात ठेवा. अशी परिस्थिती त्यांची आहे, पण त्यांना माज आलाय. आणि काही लोक लोक म्हणजे आपल्याच या महाराष्ट्रातले, भारत देशातले फक्त मताच्या लालची पोटी अरे आपल्या आई बहिणीची आबरू लुटायले, अरे आपल्याला दिनदवळ्या गोळ्या घालायलेत आणि तुम्हाला राजकारण सुचायलंय. अशा सुद्धा या महाराष्ट्रातल्या आणि भारत देशातले जे कोणी आहेत, त्यांना मला सांगायचंय, अरे राजकारणाचे जोडे बाजूला ठेवा, आपल्या आई बहिणीकडे पहा, आपल्या हिंदुस्थानातल्या जनतेकडे पहा की त्यांची काय हाल त्यांनी केलेत. मला वाटतंय जशाला तसं उत्तर सन्माननीय नरेंद्रभाई मोदी आणि आमचे अमित शहा हे दिल्याशिवाय राहणार नाहीत. महाराष्ट्रातले तुम्ही बघितलं असेल, सन्माननीय एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी ताबडतोब त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की फ्लाईट पाठवल्या आणि आपले जेवढे काही पर्यटक महाराष्ट्रातले होते त्यांना सुखरूप घरी आणण्याचं काम केलं. काल तर सन्माननीय एकनाथभाई शिंदे डायरेक्ट श्रीनगरला पोहोचले. त्या ठिकाणी विचारपूस करून आपले जे काही माणसं आहेत त्यांना ताबडतोब फ्लाईटमध्ये बसून, गाड्यामध्ये बसून त्यांना सुखरूप घरी पाठवलं. ध्यानात ठेवा. मला वाटतं की अशा आतंकवाद्यांना पुन्हा एकदा मी आपल्याला नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहाला विनंती करेल की साहेब, लवकरात लवकर यांना जितक्या लवकर तुम्ही उत्तर देसाल, तुम्हाला सांगतो हे सळो की पळो झाल्याशिवाय राहणार नाहीत.